कहाणी नागपंचमीची ऐका नागोबदे व तुमची कहानी, एक नगर होतं तिथे एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला सात सुना होत्या चातुर्मासात श्रावण मास आला आहे नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पंजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत सर्वात धाकटी सून होती तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्वसंबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेरावून न्यायला येईल असं म्हणू लागली शेष भगवानास तिची करुणा आली त्यांनी ब्राह्मणाचा वेष घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आले ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आताच कोठून आला पुढं त्यानं मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी केली त्या वेषधारी मामानं वारूळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फनीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढं ती व्याली तिची पिलं वळवळ करी लागली ही मुलगी भिवून गेली हातातला दिवा खाली पडला पोरांची शेपट भाजली नागिन रागावली सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोचवू पुढं ती पूर्वता आनंदानं वागू लागली एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पावती गेली नागाची पोरं मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शेपटं कशानं तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूड घ्यावा म्हणून पाटावर व वा भिंतीवर नागाची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने लाह्या दूध वगैरे ठेवलं उकडीचा नैवेद्य दाखवला हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत आहेत सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथं माझे भाऊ लांडोबा पोंडोबा असतील जिथं तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला मनात तिच्याविषयी दया आली पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात त्या पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आमा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा